जोडी जीवाहून प्यारी, आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. माझ्या ढवळ्या पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. माझ्या ढवळ्या पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी.
मी आपलं वगीत कडे तळमळतो.
तळमळतो.
बाळोतळे बाहेर आणून बांधतोय.
माका सांगा, सकाळी धोरा घेऊन गेल्यात मा? हा? मग हे धोरा येईल घराकडे आणि तुम्ही खय होत्या?
बायलाला माहिती आहे.
कोणत्या गजालीक रावल्यात?
मी काही करणार नाही.
हा?
करताय का सगळ्यात काय करतोय.
मी आज सगळा परतून घालतोय.
सगळे उडिये तुझ्या जीवावर आहोत.
होय मा.
आणि माझा संसार चाललो तो तुझ्या जीवावर हा. आता माझा फक्त उपकार कर.
कसले?
माका भूक लागली आहे.
भूक लागली?
काय हल्लंय तर माका घाल.
भूक लागली?
माका भूक लागली आहे.
हाडलंय, हाडलंय, हाडलंय.
काय हल्लंय तर माका घाल.
हा. हे बघा.
पाणी नको.
हा, देते.
पाणी मगे.
तर?
आधी पहिलं अन्न पोटात जाव होया.
हा, वाचला, वाचला.
आणि अन्न पचवण्यासाठी मग पाणी खावं होया.
हा.
हा. ते आता तुका शिकवते पाणी कसा खावं होया.
हा? शिकयता म्हणजे?
सांगते मग तुका.
हा. हे घे, हे घे.
हा.
केव्हापासून इले आणि हैसर वाट बघतोय मी.
काय हो आईलं?
आता येतल्या, आता येतल्या दुनान वाट बघतोय. काय आणलंय तर बघा.
हो.
हो.
पायाक पाणी दिलं?
दिलंय, दिलंय. पायाक पाणी दिलंय, काळ्याक पाणी दिलंय, वासराक पाणी दिलंय, म्हशीक पाणी दिलंय, गाईक पाणी दिलंय.
पुरे, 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 पुरे.
पुरे. पुढचा नको मा.
सगळ्यांका पाणीच दिलं.
सगळ्यांका पाणी दिलं.
पेंड कधी दितलं?
पेंड वगीत मधी दिवची नसता.
मगे
गावात घातलंय. आता चरा नेलो ना वाय.
हो.
काय?
माझ्या ढवळ्याक सवय हा.
काय?
पाणी वगीत उतरणार नाही.
हा.
तेव्हा तर त्याची हयगय करता कामा नये.
हा. ढवळ्याची?
त्याच्यावर लक्ष ठेव.
तुम्ही त्या ढवळ्याक वगी बळकान ठेवलं का?
कारण आमचे उडिये कोणच्या जीवावर?
ठेवतोय. त्यांच्या जीवावर.
माझ्या ढवळ्या पवळ्याची.
माझ्या ढवळ्या पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. माझ्या ढवळ्या पवळ्याची जोडी प्यारी, माझ्या ढवळ्या पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी.
पायाखालची माती सरकली.
ए, जा! हा? आमका बायजणान जाऊचा नसा हयसून. आम्ही काय काळो काळो पडलो काय जातलो ना?
माका सांग.
काय ता?
तुका सवय हा मान माणसांच्या गजाली गावाची.
जावाय.
तुझी जोडीदारी नाही माहीत.
हा? काहीतरी काय बोलता, मिया खडे ता खडे.
याका तू थांबलेलं.
नाही, माका वाटतं काय माहित हा? त्या बाळग्यान शेंगदाण्यात भूत गावून आलेला आणि काय सरून
मारून टाकी.
पण मी असं म्हणतो, माणसान पेवचा.
काय? हा.
पण त्या पाण्यात पेवया, तुकडे कित्याक प्यायचा?
त्याका सवय असं कडेत पेवची.
असा रे.
असं.